नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला नेहमीच सांगतो की घरात बसून व्यवसाय करायचा आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुम्ही कोणी खेड्यामध्ये असू द्या किंवा शहरामध्ये असू द्या, परंतु तिथं तुमच्याकडे इंटरनेट असणं गरजेचं आहे, लॅपटॉप असणं गरजेचं आहे, मोबाईल असणं गरजेचं आहे. अशा दोन चार गोष्टी तुमच्याकडे जर असल्या तर तुम्ही चांगल्या प्रकारे घरात बसून तुम्ही अमेरिका आणि दुबईचा प्रॉपर्टी तुम्ही खरेदी विक्री व्यवसाय करू शकता. सर्वात महत्वाचं म्हटल्यानंतर तुम्ही इथं जास्त प्रमाणे, आता जास्त प्रमाणे म्हणजे इथं तिथं जास्त कमिशन मिळतं. भारताच्या बाहेर जेव्हा आता दुबई ठिकाणी 5% कमिशन मिळतंय, लक्षात घ्या. तर त्यासाठी मग दुबईच का करायचं आहे हा एक तुम्हाला मोठा प्रश्न पडतो. मी तुम्हाला नेहमी सांगत राहतो दुबईच का करायचा आहे, कारण दुबईमध्ये सर्वात महत्वाचं म्हटल्यानंतर ही एक सेफ्टी सिटी आहे. सेफ्टी सिटी आहे आणि फास्ट ग्रोईंग आहे, म्हणजे इथं 15 ते 20 दिवसामध्येच डील होत असते, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि हाय कॅपिटल अप्रिसिएशन आहे आणि पुन्हा त्यामध्ये वर्ल्ड वाईड जी कनेक्टिव्हिटी झालेली आहे. आणि लॉंग टर्म तुम्ही तिथं लॉंग टर्म तुम्हाला गोल्डन व्हिसा मिळत असतो. आणि विशेष म्हणजे 100% इथं टॅक्स फ्री आहे. लक्षात घ्यायचं आहे की इथं 100% टॅक्स फ्री आहे, म्हणून तुम्ही दुबईला तिथं व्यवसाय करायचा आहे. दुबईला तुम्ही कन्सल्टंट बनायचं आहे. विशेष म्हणजे तुम्ही कन्सल्टंट बनल्यानंतर तुम्ही दुबईचा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही पात्र होणार आहात. परंतु तुम्ही तिथं थोडंसं टेक्निकल बाबी आहे आणि तुम्हाला या टेक्निकल बाबी जर तुम्ही सर्व शिकून घेतल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे दुबईला सुद्धा कन्सल्टंट म्हणून व्यवसाय करू शकता. कमिशन तुम्हाला तिथं 5% मिळतं, हे लक्षात घ्या. भारतामध्ये कमीत कमी 2% मिळतं, परंतु तिथं तुम्हाला 5% मिळतं आणि विशेष म्हणजे तिथं टॅक्स फ्री आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून आपण दुबईला व्यवसाय करण्यासाठी प्राधान्य दिलेले आहे. आणि तसं आपल्याकडं बरेचसं आपण ट्रेनिंग देत असतो, त्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला डिटेल्स शिकवण्यात येत असतं आणि त्या ट्रेनिंगचा उपयोग घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकता आणि इन्कम मिळवू शकता.